ज्येष्ठ पत्रकार महेंद्रजी व्यास यांचं मत जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत महेंद्र व्यास. व्यासजी, आपण जिल्ह्यातील राजकारणात काय मोठे बदल घडतील? सानंदा यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केल्यानंतर आपण याबद्दल आपलं मत काय?
राजकारणात पक्ष बदलाचे वारे वाहत असून आज बुलढाणा जिल्ह्यातही खामगावचे तीन वेळा आमदार राहिलेले dilip sananda यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत घरोबा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री असून त्यांच्याकडे सत्तेची खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे सानंदा यांची मागील काही काळापासून काँग्रेसमध्ये जी अडचण झालेली होती त्यामुळे ते वैतागलेले होते आणि त्यांनी भाजपमध्ये न जाता, कारण त्यांची मतदानाची जी बँक आहे, वोट बँक, तिलाही धक्का लागला असता, त्यामुळे त्यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत आपला घरोबा निर्माण करून एक वेगळी क्रियाशीलता या जिल्ह्याला दाखवून दिलेली आहे. दिलीपकुमार सानंदा यांचे वलयांकित नेतृत्व या जिल्ह्यात खूप चर्चिले जात असून गेल्या पंचवीस वर्षापासून ते जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. तीन वेळा त्यांनी आमदारकी उपभोग उपभोगलेली आहे आणि त्यामुळे सानंदा यांच्या ताब्यात यापूर्वी खामगाव नगरपालिका होती, शेगाव नगरपालिकेतही त्यांचं वरदहस्त होतं आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सानंदांचं प्राबल्य राहील म्हणून त्यांनी अजितदादांची कास धरून याविषयी आपले नियोजन सुरू केलेले आहे. dilip sananda यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकारणात खूप मोठा बदल होईल आणि त्याचा धक्का भाजपालाही लागणार आहे, कारण भाजपाची मक्तेदारी त्यांच्याच सोबतच्या अजित पवारांसोबत जाऊन ती मक्तेदारी कमी करण्याचा सानंदांचा प्रयत्न राहील. सत्तेत जाऊन अजितदादांसोबत त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम राबविल्यानंतर आगामी काळात जिल्ह्याला विधान परिषद सुद्धा मिळू शकते आणि अजितदादांच्या स्वभावामुळे आगामी काळात खामगावला पुन्हा एकदा लाल दिवा मिळाला तर नवल वाटणार नाही. सानंदा यांची सक्रिय राजकारणाची भूमिका ही विदर्भात पाळेमुळे रोवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाला खूप मोठा हातभार लागणार असून सध्या माझ्या माहितीप्रमाणे अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यांची जबाबदारी सानंदांकडे दिलेली आहे. त्यामुळे या तीन जिल्ह्यात राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि काँग्रेस यामुळे खूप दुर्बल होईल अशीही शक्यता नाकारता येत नाही.
दुसरीकडे असे प्रश्न काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर दुसरीकडे असे प्रश्न निर्माण होत आहे की भाजपचं बळकटीकर बळ वाढलेलं आहे, तर त्यामुळे अ, सानंदा यांनी पक्षप्रवेश जरी केला असेल तर त्याचा फायदा यांना येत्या येत्या निवडणुकीत होणार नाही अशा चर्चा होत आहे, याबद्दल काय सांगू शकता?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचा जास्तीत जास्त फायदा करण्याचं ध्येय सानंदांनी प्रवेशाच्या वेळेस बोलून दाखवलेलं आहे आणि तेथे उपस्थित अजितदादा पवार यांनी शब्द दिलेला आहे की विलासराव देशमुख ज्याप्रमाणे सानंदांवर प्रेम करीत होते त्यापेक्षाही जास्त काळजी मी घेईल आणि त्यांना भरभरून साथ देईल. त्यामुळे सानंदांचं वर्चस्व राष्ट्रवादी काँग्रेस वाढ वाढमध्ये वाढेल आणि त्यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसला जी बळकटी येईल ती भाजपासाठी आगामी काळात घातक राहील असे आता वाटू लागलेले आहे.